नमस्कार मित्रांनो, दीपावलीच्या आपणा सर्वांना आणि आपल्या कुटुंबियांना हार्दिक शुभेच्छा. या दीपावलीमध्ये आपण सण साजरा करत असताना विशेषतः आपले जो आपला जो बेसिक फाउंडेशन आहे करिअर ड्रायव्हिंगचं, त्याच्याबद्दल जर सांगायचं झालं तर सण दीपा दीपावलीचा सण सुद्धा आपल्यासाठी भरपूर चांगल्या गोष्टी शिकवू शकतो. याच्याबद्दल थोडंसं आपल्याला सांगायचं. पहिली गोष्ट म्हणजे दीपावली म्हणजे अ, सत्याचा वाईटावर विजय असं म्हणता येईल. गुड गुड ओव्हर इव्हिल, म्हणजे सत्या सत्याचा असत्यावर विजय असं म्हणता येईल. त्याच्याबरोबर चांगल्या कामाचा अडथळ्यांवर विजय असं म्हणता येईल. त्यामुळे करिअरमध्ये तुमचे प्रोजेक्ट डेडलाईन असतील, जॉब्स असतील, डिमोशन असेल, रिलोकेशन असेल किंवा ऑफिस पॉलिटिक्स असेल, अशा प्रकारचे जे काही अडथळे आपल्या मार्गामध्ये निर्माण येतात, दुष्ट दुष्ट अडथळे, दुष्ट माणसं, दुष्ट कंपनी, दुष्ट प्रसंग, त्याच्यावर मात करण्यासाठी जो आपला दिवाळीचा एक जो सण आहे त्याच्या मागची जे थॉट प्रोसेस आहे ती आपण अंगीकारली पाहिजे. हा पहिला गोष्ट म्हणजे the triumph of good work over obstacles, म्हणजे चांगल्या कामाचा अडथळ्यांवर मात, विजय, असा असा थोडासा दीपावलीचा पहिला धडा आपल्याला घेता येईल. त्यानंतर दुसरी गोष्ट, इम्पॉर्टन्स ऑफ उजेडाचा अंधारावर विजय जो आहे आहे दीपावलीच्या सण दीपावली या सणाचं जे महात्म्य आहे की उजेडाचा, प्रकाशाचा अंधारावर उजे विजय असा जो आहे, त्याच्यामध्ये इनर क्लॅरिटी किंवा इनर इनर डार्कनेस आपल्या मनामध्ये जो असतो, इम्पॉर्टन्स ऑफ इनर क्लॅरिटी आणि importance of inner darkness. Inner darkness म्हणजे आपल्या मनामध्ये आपल्याबद्दलच्या शंका ज्या असतात, आपल्या स्वतःबद्दलच्या शंका कुशंका असतील किंवा low low confidence low confidence असेल किंवा इन्फिरियरिटी कॉम्प्लेक्स असेल, आपल्याला हे जमू शकेल की नाही, आपल्याला जमणार नाही, आपला आपण इंग्लिशमध्ये बोललो तर काय वाटेल लोक समोरच्याला, आपण एखाद्या माणसाला, एखाद्या व्यक्तीला, एखाद्या कंपनीला मदत कशी मागू, आपल्याला कमीपणा वाटतो, कॉन्फिडन्स कमी असतो. हा जो इनर डार्कनेस आहे, स्वतःबद्दलचा आत्मविश्वास नसणं किंवा तो ढळून जाणं किंवा एखाद्या मोठ्या प्रसंगाला मात प्रसंगाला तोंड देताना आपलं काय होईल, आपण जिंकू शकू की नाही, की आधीच पळून जाऊ, या प्रकारची जी इनर डार्कनेस आपल्या मनामध्ये असतो, त्याच्यावर आतमध्ये जो अंधार असतो आपल्या शरीरामध्ये, त्या अंधारावर मात करण्यासाठी, त्या आत्मविश्वास त्या आत्मविश्वास नसलेल्या जो आपली जी स्थिती आहे त्याच्यावर मात करण्यासाठी दीपावलीच्या सणाचं महात्म्य आपल्याला नक्की वापरता येईल. प्रकाशाचा अंधारावर विजय, मग तो प्रकाश ज्ञानाचा असेल, एक्सपिरियन्स असेल, कामाचा असेल, कम्युनिकेशनचा असेल, स्किल सेटचा असेल, तो त्या प्रकाशाचा विजय हा अंधारावर झाला पाहिजे. अंधार म्हणजे जॉब जाणं, पिंक स्लिप, रिलोकेशन, डिमोशन, पगार न वाढणं, प्रमोशन न मिळणं, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत, वर्क ऑफिस पॉलिटिक्समध्ये आपला बकरा होणं, हे सगळे जे डार्कनेस आहे त्याच्यावर मात करण्यासाठी जे काही प्रकाशमय गोष्टी आपल्याला साध्य कराव्या लागतील किंवा उपलब्ध करून घ्याव्या लागतील किंवा शिकाव्या लागतील, त्या सगळ्या आपण केल्या पाहिजेत. हा दुसरा महत्त्वाचा धडा आपण दीपावलीपासून घेऊ शकतो. त्यानंतर तिसरा त्यानंतर तिसरा महत्त्वाचा पॉईंट म्हणजे दीपावली हा रामा प्रभू रामचंद्र जेव्हा अयोध्येला परत आले चौदा वर्षाच्या वनवासानंतर, तेव्हा साजरा केलेला सण तेव्हा साजरा केलेला सण आपल्याला म्हणता येईल. त्यामुळे त्याच्यापासून धडा घ्यायचा असेल तर preparing for the right moment. प्रभू रामचंद्रांना जेव्हा चौदा वर्षाचा वनवास झाला होता तेव्हा जाताना त्यांनी काय काय पुढे आपल्यासमोर वाढून ठेवलं याची कल्पना नव्हती. त्याचप्रमाणे आपण पण शालेय शिक्षण असेल किंवा कॉलेज कॉलेजमध्ये शिक्षण असेल, त्याचे जे चौदा पंधरा वर्ष ग्रॅज्युएशन पर्यंत साधारण इंजिनिअरिंगचे सोळा सोळा वर्ष, बारा प्लस चार असे, त्याच्यामधून आपला जो वनवास म्हणता येणार नाही, ही जी आपली तयारी आहे पुढची, preparation for the preparation for your moment. तुमचा अयोध्या तुम्हाला जर गाठायचं असेल, तुमच्या करिअरची अयोध्या तुम्हाला गाठायची असेल तर हे चौदा वर्षाचं, पंधरा वर्षाचं, सोळा वर्षाचा वनवास वनवास इन the literal sense तुम्हाला पार पाडावाच लागेल, भोगावाच लागेल. आणि तो वनवास भोगताना तुमच्याकडचं प्रिझ पर्सिव्हरन्स, तुमची चिकाटी, आत्मविश्वास, शौर्य, त्यानंतर कम्युनिकेशन स्किल, इतरांशी तुम्ही इतरांची मदत कशी मागता, इतरांना मदत कशी करता, सुग्रीव, वाली, जांबुवंत या लोकांपासून तुम्ही मदत कशी घेता शोध मोहिमेमध्ये, रावणावर विजय कसा मा-, कशा मिळवता, त्याचबरोबर त्याचा जो मुलगा होता इंद्रनील, त्याला कसे आपण, इंद्रजित, त्याला आपण कसे त्याच्यावर कसे मात करू शकतो. हे जे collaboration, communication, perseverance, clarity of thought हे जे आहे, अ, या गोष्टी ज्या आहेत त्या आपण दीपावलीपासून शिकल्या पाहिजेत. त्या योग्य वे-, या, त्या योग्य वेळेचा, वेळेची वाट बघण्यासाठी जे काही आपल्याला तयार करावं लागेल ती तयारी करणं आपण सातत्यपूर्ण केली पाहिजे. याच्यावर मला एक अजून एक रेफरन्स आठवतो. विन्स्टन चर्चिल जे आहेत, युकेचे प्राईम मिनिस्टर होते, म्हणजे त्यांचे खूप छान वाक्य होतं. त्यांनी जेव्हा ते जेव्हा फर्स्ट टाइम पार्लमेंटमध्ये पीएम म्हणून एक स्पीच देत होते, भाषण देत होते, पंतप्रधान झाल्यानंतर पहिलं भाषण इंग्लंडच्या पार्लमेंटमध्ये, तेव्हा त्यांनी असं म्हणा, असं म्हणाले होते की ते ऑल एव्हरीथिंग that, मी तुम्हाला लिटरल वर्ड सांगत नाही पण त्याचा म-, मतितार्थ असा होता, everything that has happened in my life till date, everything that I have done in my life till date, everything that I have learned in my life till date has been in the preparation of this moment. Let me repeat, everything, everything that has happened in my life till this moment, everything that I, that I have experienced in my life till this moment, everything that I have learned in my life at this moment has been in the preparation of this specific moment. Me P M झाल्यानंतर पार्ले-, पार्लमेंटमध्ये भाषण देत असताना माझ्या आधीच्या आयुष्यामध्ये घडलेल्या सगळ्या घडामोडी, सगळ्या घटना, चांगल्या वाईट बऱ्या सगळ्या प्रकारच्या घटना, सगळ्या प्रकारच्या, सगळ्या प्रकारचे अनुभव हे मला या क्षणासाठी तयार करत होते, असं त्याचं, असं त्यांचं म्हणणं होतं. प्रिपरेशन फॉर the moment. चौदा वर्षाचा, पंधरा वर्षाचा, सोळा वर्षाचा शालेय अभ्यास, अ, किंवा, अ, कॉलेज, कॉलेजमधला तुमचा वनवास, संपून तुम्ही तुमच्या करिअरची अयोध्या गाठण्याचा प्रयत्न करणार आहात. ऑब्व्हियसली चौदा पंधरा सोळा वर्षाचा जो वनवास आहे तो तीस चाळीस वर्षाचा पण होऊ शकतो जर आपण प्रॉपरली मॅनेज नाही केलं तर. त्याशिवाय आपल्याला करिअरची अयोध्या मिळणार नाही. त्यामुळे हा एक महत्त्वाचा मुद्दा हा एक महत्त्वाचा मुद्दा आपल्याला लक्षात ठेवावा लागेल. त्यानंतर हा एक महत्त्वाचा मुद्दा आपल्याला लक्षात ठेवावा लागेल. त्यानंतर महत्वाची गोष्ट, दीपावलीमध्ये नवीन वर्षाची सुरुवात होते फायनान्शियल फायनान्शियल स्पिरिच्युअल इयरची. त्याचप्रमाणे हे दीपावली दीपावलीपासून आपल्याला शिकायचं आहे की ॲन्युअल जो आपला रिव्ह्यू असतो ऑफिसमधला वेगळा, स्वतःचा पण आपण रिव्ह्यू घेतला पाहिजे. आणि पुढची जी आपलं जे पुढचं आर्थिक वर्ष आहे, स्पिरिच्युअल वर्ष आहे, आध्यात्मिक वर्ष आहे, त्याचबरोबर वैयक्तिक वर्ष आहे, त्याच्यामध्ये आपण काय काय शिकणार आहोत, आपल्याला आपल्याला काय काय अचीव ऑब्जेक्टिव्ह आपले काय काय अचीव करायचे आहेत, या सगळ्या गोष्टीचा आपण एक थोडासा आडू आढावा घेऊ शकतो असं म्हणता येईल किंवा तसं प्लॅन करू शकतो. त्यामुळे ही पुढच्या एका वर्षाची आतापर्यंत झालेल्या घटनांकडे घटना घटनांपासून शिकून आणि जी काही त्याच्यामध्ये चुकीच्या गोष्टी असतील त्याकडे दुर्लक्ष करून किंवा त्या न रिपीट करण्याचा आपला एक संकल्प करून आपण पुढच्या वर्षाची सुरुवात करतो दीपावलीमध्ये. त्यामुळे new financial year, new spiritual year असं या आपण दीपावलीकडे पाहिलं पाहिजे. त्यानंतर त्यानंतर महत्त्वाचा मुद्दा, दीपावलीमध्ये आपण समाजामध्ये सलोखा आणि एकात्मता वाढवण्यासाठी सर आपले मित्रपरिवार, फॅमिली या सर्वांना स्वीट्स, मिठाई वगैरे वाटून त्यांना भेटून सदिच्छा देतो आणि शुभेच्छा देतो. आणि तो जो एक अतिशय चांगला असा सामाजिक सण म्हणता येईल, उत्सव म्हणता येईल, महोत्सव म्हणता येईल असा आपण साजरा करतो. तो एक अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. त्याच्यामुळे आपली सपोर्ट सिस्टम जी आहे, आपली सपोर्ट सिस्टम आपली फॅमिली असेल, आजूबाजूचे असतील, शेजारी असतील, नातेवाईक असतील आणि मित्र मित्रपरिवार असेल, या सर्वांना आपण भेटून एकमेकांच्या सुखदुःखाची देवाणघेवाण घेत असताना दिवाळीमध्ये एक एक आपल्याला असा एक संधी मिळते की आपण त्या सर्वांशी भेटून सर्वांशी आपल्या मनात मोकळेपणे त्यांच्या आपल्या शुभेच्छा देऊ शकतो. आणि ही जी ही जी इंटरॅक्शन आहे ते आपल्याला पुढे आयुष्यामध्ये आपण त्यांना मदत करण्यासाठी किंवा त्यांच्याकडून आपल्याला मदत हवी असेल तर ती योग्य वेळी मागण्यासाठी हा जो सलोखा आहे, हा ही जी एकात्मता आहे, हा जो भाईचारा आहे त्याचा आपल्याला नक्की फायदा होतो. त्यामुळे ही जी स्पिरिट ऑफ कम्युनिटी आणि स्पिरिट ऑफ युनिटी आहे, त्यामुळे एकमेकांना सा समोर बरोबर घेऊन आपली प्रगती साध्य करण्याचा हा एक आपला चांगला धडा दिवाळीमध्ये आपल्याला मिळतो. दिवाळी दिवाळीचा जो पुढचा धडा आपण घेतो तो म्हणजे तो म्हणजे आपण स्वतःचा दिवा, स्वतःचा जो ज्योत आहे ती प्रज्वलित ठेवणं, जेणेकरून आपल्या ज्योतीचा फायदा किंवा प्रकाशाचा फायदा आपल्या आजूबाजूचा ऑफिस असेल, घर असेल, समाज असेल, सर्वांना व्हावा. याच्यामध्ये प्रोएक्टिव्ह असणं किंवा आपण स्वतःची सोर्स ऑफ एनर्जी मेंटेन करणं, इम्प्रूव्ह करणं, ग्रो करणं आणि त्याच्यापासून जो आपला जो तेज म्हणता येईल किंवा आपले जे स्किल सेट म्हणता येईल किंवा आपलं जे कॅरेक्टर म्हणता येईल किंवा आपल्या सवयी म्हणता येईल किंवा आपलं कॉन्ट्रीब्युशन म्हणता येईल, आपला सहभाग म्हणता येईल, आपलं कल्चर म्हणता येईल, याच्यामध्ये वृद्धिंगत करण्यासाठी जे काय आपल्याला करता येईल त्या ते आपल्याला आपण करण्याचा हा एक अतिशय महत्त्वाचा धडा आपण दीपावलीपासून घेऊ शकतो. एक स्वतःचा जो दिवा आहे, आपण स्वतः एक दिवा जो आहोत माणूस म्हणून, त्या दिवाचा प्रकाश मग तो आध्यात्मिक असेल, सांसारिक असेल, राजकीय असेल, व्यावसायिक असेल, फायनान्शियल असेल, आर्थिक असेल, या सगळ्या हा जो प्रकाश आहे तो इतरांपर्यंत पोहोचवण्याचा आपण नक्की प्रयत्न केला पाहिजे. हा एक अतिशय महत्त्वाचा मेसेज आपल्याला दिवाळीमधून मिळतो.
आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा शेवटचा सातवा मुद्दा असा की दिवाळी आपण साजरी करताना, दीपावली साजरी करताना त्याच्या महिनाभर आधी आपण प्लॅनिंग करत असतो की ड्रेसेस कुठले घ्यायचे, स्वीट्स कुठले घ्यायचे, ट्रॅव्हलिंग प्लॅन कसा करायचा, सर्वांना कसं भेटायचं. ते जे सेलिब्रेशनचं प्रिपरेशन आहे ते अतिशय महत्त्वाचं असतं. आणि हे प्रिपरेशन फक्त दिवाळीपुरतंच मर्यादित न ठेवता आपल्या करिअरमध्ये, आपल्या समाजामध्ये, आपल्या आयुष्यामध्ये जे काही माइलस्टोन येतात दिवाळीसारखे, त्या माइलस्टोन अचीव्ह करण्यासाठी, ते माइलस्टोन सक्सेसफुली सेलिब्रेट करण्यासाठी जी काही तयारी करावी लागेल, आपल्याला प्रिपरेशन करावं लागेल, ती आपण मनोभावे केले पाहिजे. आणि ती प्रिपरेशन तयार करत असताना त्याचा आनंद घेता आला पाहिजे. हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. कारण फक्त फेस्टिवल आल्यानंतर तो सेलिब्रेट करून केल्यानंतर विसरून जाणं हा हे काही या दिवाळीचा मूळ उद्देश नाही असं म्हणता येईल. त्यामुळे दिवाळीसाठी जसं आपण प्रिपरेशन करतो, तयारी करतो, महिना दोन महिने आधी एक मेंटल वाईब तयार होतो, आपली एक मेंटॅलिटी तयार होते उत्सवाची, महोत्सवाची. त्या त्या त्याचप्रमाणे आपल्या आयुष्यामध्ये, करिअरमध्ये पण जे काही घडामोडी आपल्या येणार आहेत माइलस्टोन्स, त्याची पण तयारी करण्यासाठी आपण तो त्या त्याची तयारी जी आहे ती आपण अगदी मनापासून केली पाहिजे. त्यासाठी लागणाऱ्या सर्व गोष्टी, आर्थिक असतील, शैक्षणिक असतील, सामाजिक असतील, स्किल वाईज असतील, तांत्रिक असतील, कौशल्य वाईज असतील, या सगळ्या केल्या पाहिजे. जेणेकरून तो जो मोमेंट आहे, तो जो दीपावलीचा मोमेंट तुमच्या करिअरमध्ये येईल, तो जो माइलस्टोन तुमच्यासमोर येईल, तो तुम्हाला सेल व्यवस्थितपणे मनापासून सेलिब्रेट करता येईल सर्वांबरोबर. तर असे हे सात मला वाटलं की दिवाळीचे जे काही स्पेसिफिक एजेंडा किंवा उद्दिष्ट आपल्या पूर्वजांनी मनामध्ये ठेवली असतील, ती आता सुद्धा तेवढीच रिलेव्हंट आहेत, तेवढीच लॉजिकल आहेत, तेवढीच रॅशनल आहेत. आपण त्या उद्दिष्टांकडे कसे बघतो हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यामुळे दिवाळीकडचा दिवाळीला साजरे करताना हे सात मुद्दे जर आपण आपल्या वैयक्तिक, व्यावसायिक, सामाजिक आणि आर्थिक आर्थिक परिस्थितीशी निगडीत ठेवले, आर्थिक परिस्थितीशी आपल्याला त्याचं जर लॉजिकली अनालाइज, अनालिटिकली त्याला रॅशनलाइज करता आलं तर शंभर टक्के त्याचा फायदा आपल्याला होईल. जाताना शेवटी पुन्हा पुन्हा एकदा युट्यूब चॅनलला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हा सर्वांना आणि तुमच्या कुटुंबियांना. Thank you very much.